सार्थ ज्ञानेश्वरी मराठी अनुवाद अध्याय 14वा भाग 6वा आणि शेवटचा. अर्जुना, बर्फ जे एकत्र गोठून झाले तेच जसे हिमालय पर्वत होय अथवा विरजलेले दूध तेच जसे दही असते, त्याप्रमाणे विश्व म्हणून जे म्हणतात ते सर्व मीच आहे. पहा, चंद्रबिंब जसे सोलावे लागत नाही, चंद्र पाहणे असल्यास चंद्राच्या कला वेगवेगळ्या कराव्या लागत नाहीत, तुपाचा घट्टपणा न मोडणे ते जसे तूपच आहे अथवा सोन्याचे कडे हे आटवले नसताना ते सोनेच आहे, वस्त्राचे धागे न उकलता ते वस्त्रच जसे उघड दोराच आहे अथवा मातीची घागर न विरघळता जशी ती घागर मातीच आहे, म्हणून विश्वपण काढून टाकावे, विश्वाचा निरास करावा व मग मला घ्यावे, तसा मी नाही तर विश्वासकट सर्व मीच आहे. अशा प्रकारे मला जाणणे ही अव्यभिचारी भक्ती असे म्हणतात. येथे या विश्वात व माझ्यात काही भेद पाहिला तर तो व्यभिचार होतो. या कारणास्तव अर्जुना, भेदाला टाकून अभेद अशा चित्ताने आपल्या सकट आपणास माझ्या वेगळे न मानून मला जाणावे. अर्जुना, सोन्याची टिकली जशी सोन्यावर बसवलेली असते, पहा त्याप्रमाणे आपल्याला माझ्याहून वेगळे मानू नये. किरण हे तेजोमय असते व तेजापासून झालेले असते व ते तेजालाच लागलेले असते. त्या किरणासारखा चांगला बोध असावा, म्हणजे तू आपल्याला माझ्याहून भिन्न समजू नकोस. पृथ्वीवर असलेला अल्प परमाणू जसा पृथ्वीरूप आहे अथवा बर्फाच्या पर्वतावरील बर्फाचा कण जसा बर्फाचा पर्वत रूपच आहे, त्याप्रमाणे तू आपला मीपणा माझ्या ठिकाणी पहा. समुद्रावरची लाट जशी लहान असली तरी ती समुद्राहून वेगळी नाही, तसा मी ईश्वराच्या ठिकाणी दुसरा ईश्वराहून वेगळा खरोखर नाही. अर्जुना, अशा ऐक्याने जेव्हा दृष्टी विकसित होते त्याला आम्ही भक्ती असे म्हणतो. हीच दृष्टी म्हणजे ज्ञानाचा चांगलेपणा होय आणि योगाचे सर्व सार हेच आहे. मेघ व समुद्र यांच्यामध्ये जशी अखंड जलधारा लागलेली असते अर्जुना, त्याप्रमाणे त्या पुरुषाची वृत्ती वाहवत असते. म्हणजे जेथून वृत्ती उत्पन्न होते तेही ब्रह्म व ज्याला विषय करते तेही ब्रह्म व वृत्तीही ब्रह्म अशी त्याची ही त्रिपुटी एक ब्रह्मरूप असते. अथवा आडाच्या तोंडी असलेल्या आकाशाचा महा आकाशाशी जोड दिलेला नाही, तर जसे आडातले आकाश हे महाआकाशाशी नेहमी मिळालेलेच असते, त्याप्रमाणे अर्जुना तो परम रसाशी परब्रह्माशी ऐक्याला पावतो. प्रतिबिंबापासून प्रतिबिंबापर्यंत जसा प्रभेचा एकसारखा सरळपणा असतो तशी ती सोहंवृत्ती आहे असे समज. याप्रमाणे जीव व ब्रह्म या दोहोत जीवाच्या ठिकाणी जेव्हा सोहंवृत्ती ते ब्रह्म मी आहे अशी वृत्ती प्रगट होते तेव्हा ती सोहंवृत्तीसुद्धा आपोआप सरते, नाहीशी होते. अर्जुना, ज्याप्रमाणे मिठाचा खडा समुद्रात विरघळल्यावर तो मिठाचा खडा विरघळावा हेही थांबते, नाहीसे होते, अथवा गवत जाळून जसा अग्नीही आपण विझतो त्याप्रमाणे भेदाचा नाश करून ज्ञान राहत नाही.
मी मायेच्या पलीकडे आहे व भक्त मायेच्या अलीकडे आहे असा माझ्यात व भक्तात असलेला पलीकडेपणा व अलीकडेपणा नाहीसा होतो आणि माझ्यात व भक्तांमध्ये अनादी जे ऐक्य आहे तेच प्रगट होते. अर्जुना, आता तो गुणाला जिंकतो ही भाषाच राहत नाही, कारण की आता एकपणाही सरला. फार काय सांगावे, अशा प्रकारची जी अवस्था ते जे मर्मज्ञ अर्जुना ब्रह्मत्व होय. वर सांगितल्याप्रमाणे जो अव्यभिचारित्वाने मला भजतो त्यास ते प्राप्त होते. शिवाय आणखी या लक्षणांनी युक्त असा जो या जगात माझा भक्त आहे त्याच्याकरता ब्रह्मत्व पतिव्रता आहे. ज्याप्रमाणे गंगेच्या प्रवाहाने खळखळ वाहणारे पाणी जे निघते त्याला समुद्राचे स्थान अवश्य मिळतेच, यात अन्यथा नाही. त्याप्रमाणे अर्जुना, ज्ञानाच्या दृष्टीने जो माझे सेवन करतो तो ब्रह्मस्थितीच्या मुकुटात अग्रभागी असणारे रत्न होतो. अर्जुना, या ब्रह्मत्वालाच सायुज्य असे म्हणतात व चौथा पुरुषार्थ हे यालाच नाव आहे. परंतु माझी श्रीकृष्णाची भक्ती ही ब्रह्मस्थितीच्या ठिकाणी पोहोचण्याचे साधन आहे, म्हणून ब्रह्मत्वी पोहोचण्याचे मी कृष्ण साधन आहे असे कदाचित तुला वाटेल. तर अशी कल्पना कदाचित तुझ्या मनात येईल तर ती येऊ देऊ नकोस. अरे, माझ्या वाचून ब्रह्म दुसरे नाही. नित्य अमृत शाश्वत धर्मरूप व अखंड सुख असे जे ब्रह्म ते ज्यात राहते ते ब्रह्माची मूर्तीच मी आहे. अर्जुना, ब्रह्म या नावाला विषय मी आहे आणि या सर्व शब्दांनी म्हणजे अमृत, अव्यय, शाश्वत वगैरे शब्दांनी मीच बोलला जातो. चंद्र आणि चंद्राचे बिंब ही जशी भिन्न नाहीत त्याप्रमाणे हे चतुर अर्जुना, माझ्यात व ब्रह्मात भेद नाही. अर्जुना, हे ब्रह्म नित्य अचल प्रगट धर्मरूप अमर्याद सुख व अद्वितीय असे आहे. विचार अज्ञान नष्ट करण्याचे आपले काम करून ज्या ठिकाणी प्राप्त होतो ते स्थान मी आहे. फार काय सांगावे, सिद्धांतांचे कडेलोटाचे स्थान ते मीच आहे असे समज. महाराज ऐका. अशाप्रमाणे तो अनन्य भक्तांचा आवडता श्रीकृष्ण परमात्मा वीर अर्जुन त्याला सांगता झाला. तेव्हा धृतराष्ट्र म्हणाला, संजया, हे तुला कोणी विचारल्या वाचून तू व्यर्थ का बोलतोस? माझ्या मुलांच्या विजयाची बातमी सांगून माझी चिंता दूर कर. तेव्हा संजय मनात म्हणतो की तू या विजयाच्या गोष्टी सोडून दे. धृतराष्ट्राची अशी ही अवस्था पाहून संजय आश्चर्यचकित होऊन व त्रासून मनात म्हणाला, अहो काय आश्चर्य आहे, याचे देवाशी कसे वैर आहे? तरी तो कृपाळू श्रीकृष्ण परमात्मा संतुष्ट हो आणि यास म्हणजे धृतराष्ट्रास हा आत्मानात्म विचार सेवन करण्याचे सामर्थ्य देव आणि याचा मोहरूपी महारोग नाहीसा हो. संजय आपल्या मनात धृतराष्ट्रासंबंधी असा विचार करीत असता आणि कृष्ण अर्जुनाच्या संवादाचे मनन करीत असता त्याच्या चित्ताला आनंदाचा महापूर आला. म्हणून आता या उत्साहाच्या भरात तो श्रीकृष्णाचे बोलणे सांगेल. त्या अक्षरातील अभिप्राय मी तुमच्या ठिकाणी पोहोचवीन, तुम्हाला सांगेन, तो तुम्ही जरूर ऐका, असे निवृत्तीनाथांचे शिष्य ज्ञानेश्वर महाराज म्हणतात. तर मंडळी, पुढील अध्यायासाठी पुढील video नक्की ऐका. धन्यवाद.